मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणार आहे, हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवावं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही. नाही झाल्यावर मग आम्ही काय, मग मुख्यमंत्र्यांनी धोका दिला मराठ्यांना, ही संदेश जाणार आहे. संतोष भैयांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त सरकारनंच केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं.
यातले आरोप
गोरगरीब मराठ्यांच्या अंगावर जाणं, अधिकाऱ्यांच्या हातानं गोरगरीब मराठ्यांचा त्रास देणं, हे लय त्रास देते, हे इतके त्रास देतात, हे गरीब मराठ्या शेतकऱ्याला त्रास देते, हे नोकरदार मराठ्यांना त्रास देते, यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देते, हे रिक्षा असले त्याला त्रास देते, जिपा असल्या त्याला त्रास देते.
पण जरांगे पाटील, तुम्हाला काय वाटतं, या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का? कारण इतके दिवस झाले आरोपी अटक आहे, अजूनही फक्त वाल्मिक कराड ज्याच्यावर प्रमुख संशयित म्हणून आरोप केला जातोय, खंडणीचाच गुन्हा दाखल आहे, अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झाला नाहीये.
होणार आणि करावं लागेल त्यांना.
मग इतके दिवस का लागतात त्यांना?
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आणि त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकारमध्ये, त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमतंय का जमतंय का जमतंय का. पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडाच लावा ठरवला आणि याचा मूळ जाळच बीड जिल्ह्यातलं हे षडयंत्र जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय, तेव्हा यांना वाटलं असं आता वाट, कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं बी चालू द्यायला. आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणार आहे, हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवावं लागणार आहे की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही. जर काय याच्यातला एकही आरोपी सुटला नाही, यांच्यावर तीनशे दोन मोका आणि यांची नार्को टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार.
वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहे, धनंजय मुंडे इतके पॉवरफुल मंत्री आहे, मग तसं असेल तर न्याय कसा मिळेल?
अरे सगळे जवळचे त्यांच्या
त्यांच्यावर होईल का गुन्हा दाखल असं वाटतं का तुम्हाला?
नाही झाल्यावर मग आम्ही काय, मग मुख्यमंत्र्यांनी धोका दिला मराठ्यांना, ही संदेश जाणार आहे. हे सगळे त्याचे, कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस, हा हे सत्य सांगतो तुम्हाला. खून झाल्याच्या नंतर, क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही, कारण हे मोर्चे आता राज्यभर येऊन पसरणारे आणि हे जर असे जातीवाद करायला लागले, घडून आणायला लागले, ते राज्यभर पसरणारे.
सरकारवर दबाव आहे का कुणाचा?
सध्या तरी नाही वाटत, पण ज्या दिवशी वाटल की यांनी आरोपी सुटला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही, काही मोकामध्ये घातले नाहीत, तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत, सांभाळणारे यांना लोक हे सुद्धा सह आरोपी केले नाहीत, मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची फसवणूक झाली, संतोष भैयांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त सरकारनंच केलं, मुख्यमंत्र्यांनी केलं.
यातले आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात, आरोपी जे आहेत, फरार आरोपी जे आहेत ते पुण्यात सापडतात. वाल्मिक कराड देखील पुण्यात शरण आला, इतर दोन जे प्रमुख आरोपी होते ते देखील पुण्यात सापडले. त्यांना आश्रय देणार कोण आहे असं वाटतंय? त्यांना अजूनही आरोप देखील नाही.
काल काल आम्ही सुद्धा विचारलंय, हे पुण्यातच कसं काय सापडते, हे पुण्यालाच कसं काय येते? कारण हे चोट्टे चाट्टे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पळून आले आणि इथं हे चोट्टे चोर राहतात, याचे खिसे काप त्याचे खिसे काप, हे असेच जगत येत.
आणि हे असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे, हे असले सांभाळायला नाही पाहिजे. कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या, तुम्हाला वाटत असेल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत, वेळ आली ना अवघड होईल. धनंजय मुंडेने हे साफ करायला पाहिजे उलट, हे पुरे
लक्ष्मण हाकेंनी तुमच्यावरती आरोप केले की जरांगे पाटलांनी घुसायच्या भा- भाषा करू नये, कुठे घुसायचं ते आम्हाला सांगा.
जाय तिकडे, त्याला नाही, मी नाही बोललो, कारण त्याला विरोधक कधी मानलेला नाही, कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही. मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही. मग ते वंजारीचे असू द्या, ते धनगरीचे असू द्या, माळ्याचे असू द्या, दलित असू द्या, मुस्लिम असू द्या, नाही अठरा वगैरे जाती जातीला मी कधीच दुखवलेलं नाही. कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष भायाला न्याय मागतो. मी जातीवाद करत नाही. आणि ते घुसायचं घुसायचं हे धनंजय मुंडे सांगितलं असं, त्याला दुसरं काही कामच नाही. आता ते पर्सनल लपून आता सांगत आहे याला फोन करून त्याला फोन करून, हे असले किरळ लागलेले नाही की मी जाऊ दे.
चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असे म्हटले. चिथावणीखोर वक्तव्य केलं तुम्ही म्हणून मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असे म्हटले.
आता काय चितवणी करे, माणसं मारून टाका म्हणू आमची कापा आणि मुंडके आमचे तोडून मुख्यमंत्र्याच्या हातात नेऊन दे, हे सांगावं. आमचे जर तुकडे पाडणार असले, ते लेकरू जर ढसा ढसा रडत असलं, संतोष भाईची पोरगी लाडकी बहीण म्हणतात, त्या लेकी बाई मुख्यमंत्री न्याय देत नाही का? आम्ही काय चितवणीखोर भाषण केले? ते धनंजय मुंडे, त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागले. या धनंजय मुंडेचे लोक, त्या धनंजय मुंडेचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का? आम्ही मोगम बोललो का? आणि तुझे लोक जर धडाधडा त्यांना कापायला लागली, धमक्या द्यायला लागली, आम्ही मराठी आहेत ना, मग आम्ही गप्प कसं बसणार? इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जशात तसं उत्तर देणार का म्हणू नये? आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी पण का म्हणू नये की त्या देशमुख कुटुंबावर अन्याय झाला, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या, आम्ही जातीवाद करणार नाही का म्हणू नये ओबीसीच्या नेत्याला? तुम्हाला ही रूढ पाडायची का? ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं, मराठ्याचा मेला फक्त मराठ्याने जायचं, मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं, दलिताचा मेला की दलिताने जायचं, ही रूढ पाडायची का राज्यात तुम्हाला? ही जाती इतकी कट्टरता का दाखवायला तुम्ही? का दहशतवादी प्रशिक्षण घेऊन आलात का तुमचेच लोक फक्त? या काही लोकांना जी कंड आहे ना, ते धनंजय मुंडेमुळे, हे धनंजय मुंडे थांबवलं पाहिजे. हे बेकार होईल धनंजय मुंडे, हो हे बेकार होईल, हे होऊ देऊ नका.
तुमचा थेट इशारा आहे.
दोन समाजात अराजक अराजकता निर्माण होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं केले जात असं सुद्धा म्हटले त्यांनी.
अरे तुम्ही का पाहायला लागलेत माणसं अराजकता काय? आणखीन आम्ही शांतच आहे. आम्ही आणखीन सांगत होतच, तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणातून, तो या लोकांना आवरे म्हणून, तुम्ही दोघा बहीण भावाने आवरा म्हणून. हे लोक आवरत नाही, त्यांनी लय देवाला केलं साहेब, तुम्हाला माहित नाही. इतका त्रास आहे, प्रत्येक जागेवर त्रास आहे यांचा.
पुढची भूमिका काय मग तुमची पुढची भूमिका काय? पुढची भूमिका काय?
शांततेत तर मोर्चे सुरूच आहेत.
नाही मग राजीनामा,
आता हे नाही थांबले तसं तसे उत्तर द्यावंच लागतील ना.
आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे का?
आणि राजीनामे फिजीनामे आणखी पन्नास की, पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही हा. ते मंत्री होय तिकडे नाही तर मंत्री होय.
मुख्यमंत्र्याला इशारा आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला इशारा आहे का डायरेक्ट?
आता मुख्यमंत्र्याला तर तीनदा सांगितलं आतापर्यंत. आज जर मी मी आज स्पष्टपणानं फोन करून त्याला सांगणार आहे किंवा उद्या हे चाललेला अतिरेक चांगला नाही, हे जातीय तेढ निर्माण करायला लागली, एवढा खून होऊन बी हेच आरोपीला संभळीत येत, हेच आरोपीला जीव घालते.
तुम्ही भेटले का नाही मग एवढ्या दिवसात? नाही, या घटनेला पंधरा ते वीस दिवस झाले, मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही बोलले का नाही? कारण की धस असतील ते मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले, ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले, तुम्ही का नाही भेटलात मग?
हे बघा आमचे काय आहेत खासदार, ते सगळे एकच येत.
सोनवणे पण
आता सगळे एकच येत. महाविकास आघाडी काय महायुती काय यांचं काय हे राजकारणी लोक आहेत. आमचा लढा सामाजिक,
ओके.
नाही नाही त्याला धरून एक
म्हणजे
आमचा लढा
प्रश्न
ते ते
सामाजिक.
आहे, एक मिनिट, त्याला धरून प्रश्न आहे.
राजकीय, मग ते राजकीय तुम्ही वेगळा, मग दोन भूमिका वेगळ्या आहेत का तुमच्या?
मग राजकीय, हा राजकीय नेते दिसत आहेत साहेब तुमच्या मंचावरती आता राजकीय नेते पण दिसत आहेत.
अरे मग म्हणजे काय आता
हा मग राज हो, पण मग
समाजाचा मंच आहे तो सकल मराठा समाज.
त्याला नाव काय आहे?
समाजाचं म्हणजे ना, मग
राजकीय सामाजिक सगळे या, मग हे सगळे येऊन चिटकत आहेत तिथं. हा मग आता आम्ही लेखीला हाक दिली जाऊ नये,
नाही, तुम्ही जाणं योग्य आहे, आम्हाला त्याबद्दल दुमत नाहीये.
मग त्यांनी ये नाही काय चुकीचं आहे एका लेकाला न्याय देण्यासाठी.
मग तुम्हीच म्हणता ना की ते राजकीय व्यासपीठ, मग तुमचीच भूमिका इथे डबल वाटते ना,
तुम्ही म्हणलात म्हणून.
अरे बाबा राजकीय ते मी त्यांच्या कवा बसलेलोच नाही.
मग ते तुमच्याकडे येतात ते का?
अरे मी त्यांच्याकडे येत नाही, ते माझ्याकडे येत नाही. समाजानं बोलवलं मग ते व्यासपीठावर सगळेच लेकीला न्याय देण्यासाठी
जरांगे साहेब वाल्मिक जरांगे साहेब वाल्मिक
मग त्यांनी असावं की नसावं, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी असावं की नसावं,
सगळ्यांनीच असायला पाहिजे.
राजकीय की बिगर राजकीय?
आता ते राजकीय म्हणून येतात पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात, महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण.
पाटील, संतोष देशमुखचा खून आता जवळपास महिना होत आला. वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही हे अजूनही स्पष्ट होत नाहीये. फोन करून दाखवलं म्हणताय, आता जवळपास त्याचे सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. चौकशीतून काय निष्पन्न झाले अजून काही स्पष्ट होत नाहीये. सरकार याच्यात काही लपवतंय का काय होते नेमकं?
लपू तर देणार नाहीत, मॅटर तर दबवू देणार नाहीत आणि जिरू पण देणार नाही. पण ते दाखवत नाहीत आपल्याला, ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला, विचारलं तर ते म्हणजे तुम्हाला उघड नाही करता येत, मग नको करू आता.
आपण मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही मुख्यमंत्र्याशी विचारलंय का याबाबत, बोललात का मुख्यमंत्री?
मग काय मग मग याच्यात काही लपवाय याच्यात काही लपवा छपी सुरू आहे काय वाटतं?
मी बोलणार, मी मगाशीच सांगितलं, मी आता बोलणार, कारण जे दिसायला लागलं ना राज्यातलं चित्र की हा Dhananjay Munde बहुतेक असा अंदाज यायला लागला, शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उचकायला लागलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.